नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उलथापालथ घडली आणि या उलथापालथेनंतर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये कित्येक विद्यमान खासदार सुद्धा उलथे पालथे झाले. परंतु हे सगळं होत असताना एका नावाची चर्चा आधीही होती आणि आजही आहे, ती म्हणजे फडणवीस. खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये नायक आणि आता महाराष्ट्रातील सगळ्यात मोठे खलनायक हा फडणवीसांचा प्रवास नेमका कसा झाला, नेमकी काय अशी कारणं घडली की ज्यामुळे महाराष्ट्राची जनता जी फडणवीसांवरती प्रेम करायला लागली होती ती आता फडणवीसांना कोसते. नेमकं हेच सगळं आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. खरं तर मित्रांनो, महाराष्ट्र आणि त्यातल्या त्यात भाजप म्हटलं की काही निवडक नावं डोळ्यासमोर यायची, ती म्हणजे विनोद तावडे, एकनाथ खडसे आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब. खरं तर हे त्रिमूर्ती महाराष्ट्रातील भाजपला संघर्षाच्या काळामध्ये सुद्धा रेटून नेत होते. खरं तर या त्रिमूर्तींनी महाराष्ट्रातील भाजप रुजवला, वाढवला आणि त्यासाठी अपार कष्ट घेतले. परंतु दोन हजार बारा मध्ये एक नवीन चेहरा उदयाला आला, तो चेहरा होता देवेंद्र फडणवीस यांचा. आणि हळूहळू दोन हजार चौदा जवळ यायला लागलं, नरेंद्र मोदींची लाट आली आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये क्लीन स्वीप देत भाजपनी म्हणजेच मोदींनी बहुतांश जागा जिंकल्या आणि सरकार स्थापन केलं. आता या निवडणुकीपर्यंत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा वरचष्मा महाराष्ट्रामध्ये होता, एकनाथ खडसे देखील होते आणि विनोद तावडे देखील होते. परंतु आता यांच्या बरोबरीने अजून एक नाव आलेलं होतं, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळेला मात्र स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब हे केंद्रामध्ये गेले आणि केंद्रामध्ये गेल्यानंतर काही दिवसातच त्यांचा अपघाती मृत्यू झाला. मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर अख्खा महाराष्ट्र शोकसागरामध्ये बुडाला. त्याच्यानंतर लागलीच विधानसभा निवडणुका लागल्या आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये अपेक्षेप्रमाणे भाजपने खूप मोठा पल्ला गाठत विधानसभेमध्ये सुद्धा बाजी मारली. परंतु या विधानसभेमध्ये बाजी मारताना एक गोष्ट घडली होती, ती म्हणजे गेले कित्येक वर्ष जो पक्ष मित्रपक्ष भाजपसोबत होता त्या शिवसेनेशी यांनी घेतलेला काडीमोड. खरं तर ऐन निवडणुकीच्या काही दिवस आधी सीट्सवरून भांडण झाल्यावरून भाजप आणि शिवसेना वेगळे झाले आणि हे वेगळे होण्यामागे एक चेहरा होता, तो म्हणजे फडणवीस.
तरीही महाराष्ट्राने फडणवीस यांना स्वीकारलं आणि फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्यांनी अलगद खडसे, तावडे यांचा काटा तर काढलेला होताच, परंतु मुंडे साहेब अपघातामुळे गेलेले होते आणि अशातच महाराष्ट्र भाजपचा चेहरा बनले ते म्हणजे फडणवीस. आता हा चेहरा बनल्यानंतर त्यावेळेला परळी येथून निवडून आलेल्या होत्या पंकजाताई मुंडे आणि पंकजाताई मुंडे एका जाहीर सभेमध्ये बोलताना बोलल्या की मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री, आणि तिथेच नेमकी माशी शिंकली. पंकजाताई मुंडेंचं घोटाळ्यामध्ये नाव आलं, त्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला. एकनाथ खडसे यांना राष्ट्रवादीमध्ये जावं लागलं आणि विनोद तावडे यांना केंद्रामध्ये नेण्यात आलं. आणि आता हे सगळे संपल्यानंतर इथे एकमेव उरले होते ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. खरं तर पुन्हा एकदा शिवसेनेला सोबत घेत पाच वर्ष फडणवीसांनी निर्विवाद सत्ता गाजवली आणि मुख्यमंत्रीपदी विराजमान राहिले. खरं तर एक ब्राह्मण मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलाय आणि या माणसाने एक अत्यंत सुसंस्कृत राजकारण केलंय अशी प्रतिमा देखील त्यांची तयार झाली. हा व्यक्ती महाराष्ट्रामध्ये काहीतरी बदल घडवेल अशी देखील प्रतिमा तयार झाली. मीडियामध्ये फक्त फडणवीस होते, हळूहळू ते बहुजन नेत्यांचे पत्ते कट करत होते, परंतु मीडियाने या सगळ्या गोष्टींना नजरअंदाज करत फक्त फडणवीसांच्या चांगल्या बाजू जनतेसमोर ठेवलेल्या होत्या आणि म्हणूनच जनतेने त्यांना नायक म्हणून स्वीकारलेलं होतं. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा निवडणूक आली. या निवडणुकीमध्ये लोकसभेत पुन्हा एकदा भाजपचं सरकार बनलं, परंतु आता फडणवीसांची भाषा बदललेली होती. आता फडणवीसांच्या भाषेमध्ये आक्रमकता आलेली होती. आता फडणवीसांच्या भाषेमध्ये गर्व आणि अहंकार आलेला होता आणि आता फडणवीसांच्या भाषेमध्ये मला कुणाचीही गरज नाही हे आलेलं होतं. भाजप आता फक्त स्वबळावरती सरकार स्थापन करणार ही भाषा आता फडणवीसांचे बगलबच्चे करायला लागलेले होते. आणि याच परिस्थितीमध्ये दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवल्या गेली. भाजपचा निवडून आणायचा परंतु उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पाडायचा ही आतून गुप्त व्यूहरचना करण्यात आली, परंतु उद्धव ठाकरे त्यांना इथे पुरून उरले आणि पुन्हा एकदा दोघांच्या जागा बऱ्यापैकी समसमान आल्या. परंतु यावेळेस उद्धव ठाकरेंनी बाजी मारलेली होती. पुन्हा चर्चा सुरू झाल्या आणि फडणवीस आणि ठाकरे यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदावरून वाद झाला. हा वाद इतक्या विकोपाला गेला की फडणवीसांनी ठाकरे धादांत खोटं बोलतायत हे आक्रमकतेने सांगायला सुरुवात केली, परंतु या ठाकरेंवरती त्यांच्या आजोबांच्या काळापासून महाराष्ट्राची जनता विश्वास ठेवते. या ठाकरेंच्या कुटुंबात प्रबोधनकार झाले, या ठाकरेंच्या कुटुंबामध्ये हिंदू हृदय सम्राट झाले. या ठाकरेच्या कुटुंबातून येणारे उद्धव ठाकरे खोटं बोलणार नाही याच्यावरती जनतेचा विश्वास होता. परंतु पुन्हा एकदा फडणवीसांनी हे सगळं मारून नेलं. सत्ता स्थापनेचा प्रयत्न केला, परंतु हे सगळे प्रयत्न हाणून पाडत उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस एकत्र आले. महाविकास आघाडीचं सरकार बसलं. या महाविकास आघाडीच्या सरकारने जनतेची मनं जिंकली, परंतु फडणवीसांच्या कुरापती थांबत नव्हत्या. एकीकडे फडणवीसांच्या ज्या सौभाग्यवती होत्या त्यांचे वेगवेगळे वाक्य, दुसरीकडे किरीट सोमय्यांचे भ्रष्टाचाराचे आरोप, तिसरीकडे पडळकरांचे वाक्य, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या जनतेला नको नकोशा होत्या. त्यात कोरोना आला आणि कोरोनामध्ये उद्धव ठाकरेंनी खूप चांगलं काम केलं, परंतु असं चांगलं चालत असलेल्या सरकारला अस्थिर करण्याचं पाप फडणवीसांनी केलं. उद्धव ठाकरेंचे अत्यंत विश्वासू असलेले एकनाथ शिंदे चाळीस पेक्षा जास्त आमदारांसह फोडण्यात फडणवीस यशस्वी झाले. या सगळ्या रणनीतीला त्यांनी चाणक्य नीती वगैरे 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 सगळे नावं जोडले, परंतु उद्धव ठाकरेंवरती केलेला आघात मराठी जनतेला पचला नाही, मराठी जनतेला तो आवडला नाही आणि इथूनच आता फडणवीसांची उलटी गिनती सुरू झाली. फडणवीसांना आता लोक नावं ठेवायला लागलेली होती. फडणवीस आणि शरद पवारांमध्ये फरक नाही म्हणायला लागली होती. फडणवीस सत्ता पिपासू आहे आणि फडणवीस सत्तेसाठी काहीही करू शकतात हा मेसेज जनतेमध्ये गेला. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे इथे येताना मुख्यमंत्री बनले. शेवटी फडणवीसांनी काय साध्य केलं? मुख्यमंत्री तर शिवसेनेचाच बनला होता, तो महाविकास आघाडीतही आणि आता महायुतीतही. आता एवढ्यावरती फडणवीस थांबले नाही, तर यांनी शरद पवारांचे पुतणे म्हणजे अजित पवार यांना देखील फोडण्यात यश मिळवलं. आता अजित पवार ज्यांना शिव्या देऊन लोकांनी, जनतेने भाजप आणि शिवसेनेला मतदान केलेलं होतं, ज्या अजित पवार शरद पवारांच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध फडणवीसांनी मोठी आघाडी मिळवलेली होती, त्याच पवारांना आता फडणवीसांनी जवळ बसवलेलं होतं. ज्या एकनाथ शिंदेंनी अजित पवार आणि बाळासाहेबांना अटक करणाऱ्या छगन भुजबळांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसू शकत नाही असं म्हणत पक्ष फोडला होता, तेच अजित पवार आणि छगन भुजबळ या मंत्रिमंडळात होते आणि हे सगळं महाराष्ट्रासाठी अनाकलनीय होतं. महाराष्ट्रातील राजकारणामध्ये तत्व राहिलेत का? महाराष्ट्रातील ना राजकारणामध्ये निष्ठा राहिली आहे का? असा प्रश्न जनतेला पडायला लागला. वेगवेगळ्या लोकांच्या कवितेमधून या राजकारणावरती टीका व्हायला लागली, कीर्तनकार या राजकारणांवरती बोलायला लागले, वेगवेगळे हास्य कलाकार सुद्धा या राजकारण्यांची मजा घ्यायला लागले. इथपर्यंत राजकारणाची पातळी खाली घेऊन गेले ते देवेंद्र फडणवीस. आणि याचमुळे नायक टू खलनायक हा प्रवास सुरू झाला आणि याचा शेवट झाला तो लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसने. खरं तर या निवडणुकीच्या आधी सरकार स्वतःचा प्रचार करण्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाणार होतं आणि त्याचवेळी मराठा आंदोलकांवरती अमानुषपणे लाठीचार्ज करण्यात आला आणि या लाठीचार्जचं फडणवीसांनी समर्थन केलं. पोलिसांची काही चूक नाहीये हे सांगितलं आणि जे पोलीस यामध्ये इन्व्हॉल्ड होते त्यांना पदावरून काढण्याऐवजी त्यांना पदोन्नती फडणवीसांनी दिली आणि एकूणच काय तर समाजाच्या नजरेतून फडणवीस उतरले. एवढ्यावरती फडणवीस थांबले नाही तर फडणवीसांनी वेगवेगळ्या भागामध्ये आपल्या बगलबच्चांना ओबीसीचे मोठमोठे मेळावे घ्यायला लावले. या मेळाव्यांमधून इनडिरेक्टली मराठा समाजाला टार्गेट करण्यात आलं. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण होईल असे प्रकार या सरकारकडून झाले. त्यामध्ये छगन भुजबळ यांचेच मंत्री होते, गोपीचंद पडळकर यांचेच मंत्री होते आणि या सगळ्या गोष्टी फडणवीस अतिशय शांतपणे घडवून आणत होते. परंतु त्यांना वाटलं की जनता दूधखुळी असेल, जनतेला काही कळणार नाही आणि जनता त्यांच्या या आक्रमकतेला त्यांना हिरो समजून बसेल. परंतु जनतेने मात्र जे समजायचं ते समजलं होतं आणि लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये मोदींवर जनतेला राग नव्हता, राग होता फडणवीसांवरती. महाराष्ट्रातलं जे वारं फिरलं ते महाविकास आघाडीच्या बाजूने नव्हतं, ते होतं महायुतीच्या विरोधात. लोकांनी महाविकास आघाडीला मतदान नाही केलं, मतदान केलं महायुतीच्या विरोधात आणि या सगळ्या गोष्टींचं पातक फडणवीसांच्या डोक्यावरती जातं. तर असा हा फडणवीसांचा नायक टू खलनायक प्रवास जर तुम्हाला ऐकायला आवडला असेल, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.